मित्रांनो, आज मी तुम्हाला इंस्टाग्रामचा असा एक फीचर सांगणार आहे जे तुमच्याशी बोलेल, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईल आणि तुमचा टाइमपासही करेल. हा फीचर फक्त तुमचा टाइमपासच नाही तर जनरल नॉलेजचं ज्ञान पण देईल. कोणता तो फीचर आहे ते पाहण्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. वेळ वाया न घालवता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. सर्वात प्रथम तुम्हाला इंस्टाग्राम ॲप ओपन करून घ्यायचे आहे. इंस्टाग्राम ओपन झाल्यानंतर वरती मेसेजवर क्लिक करा. त्यानंतर पेन्सिल आयकॉनवर क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी एक नवीन फीचर आलेला आहे ए I chat, त्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर ए आयच्या भरपूर प्रोफाईल ओपन होऊन जातील, त्यापैकी कोणत्याही एकावर क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी एक मेसेज टाका मराठी म्हणून. त्यानंतर तुम्ही तुमच्या मनातला कोणताही प्रश्न त्यांना विचारू शकतात, ते तुम्हाला सगळ्या प्रश्नांचे उत्तर देतील. आता उदाहरणार्थ मी विचारते, मला एक मराठी कविता सांगा. त्यानंतर तुम्ही पहा, मला दोन ते तीन सेकंदामध्ये याने मराठी कविता बनवून दिली आहे. आता मी यांना जनरल नॉलेज विषयी एक प्रश्न विचारते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर या ठिकाणी मला दोन सेकंदात रिप्लाय आलेला आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. एवढंच नाही तर तुम्ही यांना शिक्षण संदर्भात काही पण विचारू शकता. जसं की आता मी विचारते, बारावीचे पेपर कधी आहेत? तर तुम्ही पहा, मला दोन सेकंदात रिप्लाय आलेला आहे, बारावीचे पेपर अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहेत. तर खरंच इंस्टाग्रामचा हा ए I chat feature खूप छान आहे. याच्यावर आपण भरपूर काही शिकू शकतात आणि माहिती घेऊ शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.